सत्तावीस वर्षीय काजल ही लेस्बियन मुलगी होती आणि तिला लहानपणापासूनच मुलांसारखे राहण्याची आवड होती. दैनिक भास्करच्या वृत्तानुसार काजलचा भाऊ राहुल याचे दोनदा लग्न झाले होते. मंगळवारी काजलच्या काकूने सांगितले की काजलने राहुलचे पहिले लग्न तिच्या एका मैत्रिणीसोबत ठरवले होते. लग्नानंतर काजल तिच्या मैत्रिणीला रात्री तिच्या खोलीत बोलावत असे. राहुलला जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा घरात जोरदार वादावादी झाली. नंतर राहुल आणि त्याची पत्नी दोघेही वेगळे झाले. मात्र राहुलच्या पत्नीला मूल होत नसल्याने दोघे वेगळे झाल्याचं लोकांकडून सांगण्यात आले. काही काळानंतर राहुलने दुसऱ्या मुलीशी लग्न केले. घरात नवीन सून आल्यावर काजलचा तिच्याशी वाद होऊ लागला. यामुळे ती काही वेळांनी तिच्या माहेरच्या घरीही गेली आणि या सर्व गोष्टीवरून काजलची आई आणि भावाशी अनेकदा भांडण होत असे. मात्र मनात द्वेष बाळगणारी काजल एवढं मोठं आणि धक्कादायक पाऊल उचलू शकते याची कुणालाही कल्पना नव्हती. आई आणि भावाचा जीव घेतल्याचा काजलला कोणताही पश्चाताप नव्हता. हा खून केल्यानंतर तिने घरात ठेवलेले सुमारे चौदा लाख रुपये किमतीचे दागिने स्कूटरच्या ट्रंकमध्ये ठेवून बाहेर गेल्याचं या प्रकरणात उघड झाले. आधी काजल इकडे तिकडे लोकरच्या बाहेर फिरत राहिली आणि नंतर ब्युटी पार्लरमध्ये गेली. इथं तिनं तिचे केस सरळ केले. पोलीस घरापर्यंत पोहोचले असतील आणि सर्वजण या घटनेला दरोडा मानत असतील याचं समाधान झाल्यावर ती परतली. इथं पोहोचल्यानंतर तिनं पोलिसांना सांगितले की ती ज्यूस घेण्यासाठी बाहेर गावी गेली होती. मोबाईल शॉपीमध्ये सेल्स गर्ल्स म्हणून काम करणाऱ्या काजलने तिच्या आईसोबत अनेकदा वाद होत होते. आई तिला तिच्या राहणीमानाबद्दल समजावून सांगायची, पण काजलने तिची वागणूक बदलली नाही. काही महिन्यापूर्वी काजलने घर सोडल्याचं सांगितलं जात आहे. नंतर त्यांच्या आईनं त्याला समज देऊन परत आणलं. यानंतर काजल घरच्या वज वरच्या खोलीत राहू लागली. इंस्टाग्रामवर तिनं तिचं इंस्टाग्राम खाते व्ही आय पी नवाब नावाने तयार केले, जिथे ती रील्स तयार करायची आणि ती शेअर करायची. यासोबतच तिनं हातावर नवाब नावाचा टॅटू काढला होता. मालमत्तेसाठी काजलसोबत आपली मावशी आणि भावाची हत्या करण्यात सहभागी असलेला क्रिशही खूप दुष्ट निघाला. त्याच्यावर संशय येऊ नये म्हणून तो हत्येनंतर लगेचच ऋषिकेशला रवाना झाला. याआधी त्याने काजलच्या भावाचा ज्या रॉडने खून केला होता तोच त्यानं पार्कमध्ये फेकला. क्रिशने खुनाच्या वेळी परिधान केलेली कपडेही कालव्यात फेकून दिली. मात्र तिला पोलिसांनी पकडताच काजलने कंबर कसली आणि स्वतःची आणि क्रिशची सर्व गुपितं उघड केली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू डी एस डी वर्ल्डच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.